कुठला पक्ष असा आहे जो 100% इमानदार लोकांनाच प्रतिनिधित्व देतो? साला एक पण बघायला मिळणार नाही. आणि नेते तर त्याच्यापेक्षा एवढं सगळं वाढून ठेवलेलं असताना सुद्धा जो नेता पळपुटेपणा करतो, जो नेता पळून जातो, तो संघर्ष करू शकत नाही. संघर्ष करण्याची त्याच्यात हिंमत नाही. तो फक्त सत्ताधारी बाकावर बसून मलिदा खाण्यासाठी जन्माला आलाय. पण किती खाणार हो? एक पोट, अजून घरात असतील 2-4 पोट भरली, पुढं मेल्यानंतर काहीच वर घेऊन जाणार नाही. तुमच्याकडे काय बावळट लोकांची फौज आहे का? तुमच्याकडे काय बिंडोक लोक भरलेत का? त्यांच्यामुळे तुमचं संघटन मोठं झालंय का? आणि तुमच्या सोबतचे चेले चपाटे जर बिंडोक असतील, बावळट असतील, तर तुमच्यासारखे नेते मग काय बावळटांचे नेते? सगळे बंडखोर लोक, सगळे नेत्यांना फसवणारी लोक, गद्दार लोक किंवा अजून कुठली लोक, ते कुठल्याही पक्षातले असू द्या, मंत्रालय असेल किंवा संसद भवन असेल, ते सुद्धा ह्यांना बघून दबकत असेल. कधी कधी त्या मंत्रालयाच्या भिंती, कधी कधी त्या संसदेच्या भिंती यांचे पाय पडले तर ते सुद्धा रडत असतील की जो समाजाला फसवत आलाय, जो लोकांना फसवत आलाय, जो सगळं आपल्याच घशात घालण्यासाठी कधी ह्या पक्षातून उडी मारतो, कधी त्या पक्षातून उडी मारतो, बेडकाला लाजवेल असं. असे लोक ज्यावेळेस त्या सभागृहामध्ये, जे पवित्र सभागृह, कायद्याचं सभागृह, कायदे केले जातात, तिथं अशा लोकांची खरं तर किंमत नसली पाहिजे. त्या विटा सुद्धा म्हणत असतील, चुकीच्या माणसाचे पाय आमच्या पायऱ्यांवर पडतायत. मित्रांनो, पण याच लोकांचा सुखाळ आहे नाही, कारण कुठलाही पक्ष असू द्या, कोणताही पक्ष, तुम्ही मला सांगा कुठला पक्ष असा आहे, कमेंट करा किंवा कसंही सांगा की कुठला पक्ष असा आहे जो 100% इमानदार लोकांनाच प्रतिनिधित्व देतो. साला एक पण बघायला मिळणार नाही. आणि नेते तर त्याच्यापेक्षा, म्हणजे तुम्ही चांगले म्हणा किंवा दलिंदर म्हणा, दुसऱ्याचेच कार्यकर्ते आपल्या कळपात घेण्यासाठी बरेच जण प्रयत्न करतात. कधीतरी बघा प्रयत्न करून कार्यकर्ते घडवून कार्यकर्त्यांना संधी द्यायची. तुमचे विचारधारा ही तकलादू असते म्हणून तुमच्याकडे कुणी येत नाही, दुसऱ्यांकडे जातात. मग दुसऱ्यांतल्या कार्यकर्त्यांना आमिष दाखवून तुम्हाला त्यांना तुमच्या कळपात घ्यावं लागतं. हा तुमच्या वैचारिक आणि विचारांचा सुद्धा हा बाजार आहे, दिवाळखोरीपणा आहे, हेही लक्षात ठेवा. तुम्ही भारी नाही हो, तुम्ही भारी असू शकत नाही. तुम्ही दुसऱ्याच्या जीवावर जगता म्हणून तुम्हाला नेता म्हणतात. फोडाफोडी करून तर काहीच होऊ शकत नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं, त्या ज्या मंत्रालयाच्या किंवा संसदेच्या भिंती असतील त्या चांगल्या लोकांसाठी आहेत, तिथल्या चांगल्या लोकांना प्रतिनिधित्व मिळावं म्हणून आहेत. कारण आजपर्यंतचा राजकीय वारसा आहे तो चांगल्या लोकांचा आहे, वाईट लोकांचा नाही, खुनसाट लोकांचा नाही. याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे मित्रांनो. जय जिजाऊ.
सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर हार्दिक स्वागत. मी संतोष शिंदे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचं कारण असं आहे की चांगल्या लोकांची किंमत या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये होणार आहे की नाही, आणि घाणेरड्या लोकांचा बाजार सामान्य जनता, मतदार उठवणार आहे की नाही. नाही तर अशाने घाणेरड्या लोकांचे दिवस येतील, मस्तवाल माजलेल्या लोकांचेच राजकारणात दिवस येतील, पैशावाल्यांचेच दिवस येतील. सर्वसामान्यांनी राजकारणाकडे वळायचं का नाही? नाही वळले तर त्यांना किंमत मिळणार का नाही? का कुठल्याही नेत्याचं बाहुलं बनून सतरंजी टाकायला जन्म झालेले कार्यकर्ते म्हणूनच शेवट होणार की काय, या विषयावर आपल्याला चर्चा करायची. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सबस्क्राईब इतकं करा की आपल्या सामान्य गावगेड्या खेड्यातल्या माणसापर्यंत हा मुद्दा समजला पाहिजे. काय हो चाललंय महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये? कुठलाही पक्ष फुटू द्या, सत्ताधारी फुटला तरी संतोष शिंदे हीच भाषा बोलेल. कारण सत्ताधाऱ्यांनी सुद्धा त्यांचा पक्ष मोठा करण्यासाठी प्रामाणिक लोकांनी कष्ट केले. घाणेरड्या लोकांना पद मिळत आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते सतरंजा टाकूनच आयुष्य घालवतायत. काही लोक तर मी पाहतोय इतके विचाराचे आहेत पक्षाचे, आयुष्य त्यांनी लग्न केलं नाही, संसार तर सोडूनच द्या, कुटुंबाकडे, आई वडिलांकडे, भावा बहिणींकडे पाहिलं नाही. समाजाची तर परिस्थिती फार लांबची आहे. सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी ज्यांनी गाव सोडले तेच टॉपला गेलेत आणि मोठे झालेत. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रचंड त्याग करून ज्या लोकांनी हे सगळं मोठं केलंय, मग ते सत्ताधाऱ्याला लागू पडेल, सत्ताधाऱ्याच्या विचाराला लागू पडेल. पण ज्या लोकांनी आयुष्य दिलंय, झिजलेत, त्यांना क्रीम मधलं काहीच मिळत नाही, त्यांना महत्वाचं काहीच मिळत नाही. मिळतं कुणाला? बाहेरचे आलेले टगे, इकडून आला त्याला काहीतरी द्या, तिकडून आला काहीतरी द्या, म्हणे आम्हाला आमचं संघटन वाढवायचंय, मोठं करायचंय आणि चांगल्यांना संधी देऊन राज्याच्या हितासाठी काम करायचंय, देशाच्या. का तुमच्याकडे काय बावळट लोकांची फौज आहे का? तुमच्याकडे काय बिंडोक लोक भरलेत का? त्यांच्यामुळे तुमचं संघटन मोठं झालंय का? आणि तुमच्या सोबतचे चेले चपाटे जर बिंडोक असतील, बावळट असतील, तर तुमच्यासारखे नेते मग काय बावळटांचे नेते का? विचार करा ना, मी म्हणतोय ते खरंय की नाही? बर दुसऱ्याचे फोडायचे, बर दुसऱ्याचे तर अविचारी असतात, स्वार्थी असतात, घाणेरडे असतात, पळपुटे असतात. म्हणजे एवढं सगळं वाढून ठेवलेलं असताना सुद्धा जो नेता पळपुटेपणा करतो, जो नेता पळून जातो, तो संघर्ष करू शकत नाही. संघर्ष करण्याची त्याच्यात हिंमत नाही. तो फक्त सत्ताधारी बाकावर बसून मलिदा खाण्यासाठी जन्माला आलाय. बर किती खाणार हो? एक पोट, अजून घरात असतील 2-4 पोट भरली, पुढं मेल्यानंतर काहीच वर घेऊन जाणार नाही, फक्त तो राजकीय वारसा चालवणार. याच्या व्यतिरिक्त काय होणार? काहीच नाही. म्हणजे किती हवा असावी. जो कार्यकर्ता मी सुरुवातीला सांगितला त्यागी, त्याला हे शिकवलेलं असतं, काही मिळवायचं नाही, शरीर मरत असतं, आत्मा अमर असतो, तुम्ही फक्त काम करत राहा, समर्पण देत राहा, तुम्ही फक्त शेवटच्या घटकापर्यंत पोचा, त्याला सांगा आपला विचार, त्याला घ्या आपल्या कळपात आणि द्या येईल त्याला निवडून. हा त्यांचा संस्कार आहे. आहे का आम्ही त्याच्या आसपास कुठं? काहीही बोलायचं, काहीही चाललंय सध्या. माझा प्रश्न तोच आहे, घाणेरड्या लोकांना प्रतिनिधित्व देण्यापेक्षा ती राजकीय खुर्ची वांझोटी राहू द्या. एखाद्या वाईट, विकृत आणि घाणेरड्या नेत्यांच्या सोबत जाण्यापेक्षा चांगले दोनच असे कार्यकर्ते निवडा, विचार निवडा, त्यांच्या जीवावर तुम्ही तुमची विचारधारा निर्माण करा. पण तेवढं पण करायची गरज नाही. तुमच्याकडे एवढा समृद्ध वैचारिक वारसा आहे, विचारांचा ठेवा आहे, तोच विचार जर तुम्ही फक्त प्रचार प्रसार आणि प्रबोधनाच्या माध्यमातून पुढे गेलात, जग तुमच्या पाठीशी राहील. फक्त तुमच्यात ती हिंमत पाहिजे. सध्याच्या राजकारणात, समाजकारणात आणि लोकांमध्ये आणि नेत्यांमध्ये वैचारिक वास्तवता आणि चिकित्सक वृत्ती राज्यहितासाठी, देशहितासाठी अजिबात उरलेली नाही. स्वार्थासाठी वेळ पडली तर सोबतच्याचा सुद्धा गळा कापण्याची ताकद, हिंमत आणि तयारी ह्या लोकांनी केली आहे. हे कुणाचेच होऊ शकत नाही. म्हणून त्या मंत्रालयाच्या, म्हणून त्या संसदेच्या विटा सुद्धा घाणेरड्या लोकाला सभागृहात पाठवल्यानंतर आणि सभागृहात आल्यानंतर त्या सभागृहाच्या सुद्धा विटा रडत असतील. अशा माणसाला आम्ही आता त्या ठिकाणी झेलणार आहे 2-5 वर्ष तो कार्यकाळ असेपर्यंत. जो माणूस त्यांच्या विचारधारेचा होऊ शकला नाही, जो माणूस त्यांच्या कार्यकर्त्याचा, मतदाराचा, राज्याचा, देशाचा होऊ शकत नाही, शकला नाही, तो फक्त शुद्ध स्वार्थी असतो. आणि स्वार्थी माणसाचा या जगामध्ये कधीही बाजार उठू शकतो, हे वेगळं सांगायची गरज नाही. कारण तो इमान विकून दुसरीकडे गेलेला असतो. खरं आहे की नाही? मी म्हणतोय ते पटलं की नाही तुम्हाला? तरच धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.